मित्रांनो, दोन सप्टेंबर सोमवारी pithori Amavsya आहे. pola हा सण आहे. या दिवशी हे दोन कामे करा, तुमच्या घरात भरभराट येईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्याला pithori Amavsya म्हणतात. यंदा ही pithori Amavsya दोन सप्टेंबरच्या दिवशी आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्याला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. मित्रांनो, पिठोरी अमावस्याच्या दिवशी बैल pola हा सण साजरा केला जातो. या दिवशी काही उपाय तोडगे आपण करू शकतो, काही सेवा करू शकतो, विष्णूचे पूजन करू शकतो. त्यासोबतच हे दोन कामं, हे दोन उपाय जर आपण केले तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, आपल्या घरात भरभराट येते. महिला पुरुष कोणीही हे दोन उपाय करू शकतात, हे दोन कामं करू शकतात. यासाठी तुम्हाला पिठोरी अमावस्याच्या दिवशी दोन सप्टेंबर सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून तुम्हाला नवीन कोरे कपडे घालायचे आहेत आणि त्यानंतर एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी, त्यामध्ये थोडे तांदूळ घेऊन तुम्हाला ते जल सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. अगरबत्ती आणि दिवा घेऊन सूर्यदेवाची ओवाळणी करायची आहे. त्यानंतर सूर्याला सुखी जीवनासाठी नमस्कार करून प्रार्थना करायची आहे आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा. हे काम एक काम आहे सकाळी उठून करायचं. सूर्यदेवाला शुद्ध पाण्याने अर्घ्य द्यायचा, अगरबत्ती दिव्याने सूर्याला ओवाळणी करायची. त्यानंतर सूर्याला सुखी जीवनासाठी आपल्या परिवारासाठी प्रार्थना करायची आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस करायचा. त्यानंतर दुसरे काम, संध्याकाळी आपण अगरबत्ती दिवा लावून एक ताट तयार करायचं, पूजेचं ताट तयार करायचं. त्यानंतर आपले मुलं असतील त्यांना आपण देवघरासमोर बसवायचं, त्यांची आरती ओवाळायची, त्यांना ओवाळणी करायची, त्यांना कुंकवाचा टिळा लावायचा आणि प्रार्थना करायची की त्यांच्यावर कोणते संकट यायला नको. कारण पिठोरी अमावस्याच्या दिवशी मुलांच्या रक्षणासाठी त्यांची ओवाळणी केली जाते. खास करून पिठाचा एक दिवा बनवायचा, मोठा दिवा बनवायचा, त्यामध्ये मोहरीचे किंवा कोणतेही तेल टाकायचे आणि तो दिवा पेटवायचा आणि त्या दिव्याने तुमच्या मुलांची ओवाळणी करायची, आरती ओवाळायची, त्यांचे पूजन करायचे. हे दोन कामं तुम्ही पिठोरी अमावस्याच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी अवश्य करा. तर मित्रांनो, तुम माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.